आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आज पोळा झाला, अजून सुद्धा नमो शेतकरी योजनाचा हे सातवा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा झालेला नाही. शेतकरी मित्रांनो बघा, TV9 आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता आज पोळा झालेला असून सुद्धा नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळाला नाही, त्यांचं कारण काय असू शकते, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. जर चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा आता विस्तार माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो बघा, पोळ्याचा आता बघा शुभ मुहूर्त, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा सातवा हप्ता आणि आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे जमा होणार असल्याची चर्चा सोशल मीडियाच्या माध्यमातून सुरू होती. मात्र शासनाकडून अशी कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नव्हती. बघा आता शेतकरी मित्रांनो बघा, PM किसान सन्मान निधी योजनाचा हे बघा 2 ऑगस्टला हे शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा झालेले आहे. अजून त्याच्या 10 दिवसानंतर हे नमोचे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार होती, पण अजून सुद्धा पैसे जमा झालेले नाही. बघा आता त्यामुळे आज पोळ्याच्या दिवशी खात्यात हे वितरण झाले नाही आणि बघा होणारही नाही. यामुळे शेतकऱ्याच्या मनात मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजना बघा यांचा सातव्या हप्त्याची वाट पाहत आहे. हे सातवा हप्ता कधी मिळणार याच्याबद्दल आपण बघा शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील जवळपास 92,91,000 शेतकरी नमो शेतकरी सातव्या हप्त्याच्या आठव्या हप्त्याचे हे पात्र झालेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा सातवा आणि आठवा हप्त्यासाठी आता शेतकरी पात्र झालेले आहे. आता बघा शेतकऱ्यांना पुढील हप्ता मिळण्यासाठी काही महत्त्वाचे कामे करणे आवश्यकता आहे. शेतकरी मित्रांनो, जर आता बघा आता सातवा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा झालेला नाही, आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर एकदाच सातवा आणि आठवा हप्ता जमा व्हायला सुरुवात होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता ते शेतकरी पात्र कोणते आहे? आता बघा यात सर्वात महत्त्वाचे काम म्हणजे की फार्मर ID काढणे. बघा ज्या शेतकऱ्याच्या सातवा आणि आठव्या हप्त्यात जे शेतकरी पात्र असणार आहे त्या शेतकऱ्यापाशी फार्मर कार्ड ID काढणे खूप महत्त्वाचं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, अलीकडे फार्मर ID हे काढणे खूप थोडं अडचण जात होती, पण आता त्या समस्या दूर झालेली आहे. बघा शेतकरी जवळच्या CSC केंद्रावर जाऊन ॲग्रोटेक योजनाच्या माध्यमातून फार्मर ID काढू शकतात. बघा हे काम लवकरात लवकर करून घेणे महत्त्वाचे आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला सातवा आणि आठवा हप्ता पाहिजे असेल तर तुमच्यापाशी फार्मर कार्ड काढणे खूप महत्त्वाचे असणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा, दुसरे महत्त्वाचे काम म्हणजे की लँड सीडिंग. बघा लँड सीडिंग जर तुम्ही बघा शेतकरी मित्रांनो, दुसरे महत्त्वाचे काम आहे, ज्या शेतकऱ्यांना लँड रेकॉर्ड न आहे, बघा ज्या शेतकऱ्याचे हे लँड रेकॉर्ड हे नो आहे ते येस करणे गरजेचे आहे. जर हे काम पूर्ण केले नसेल तर हप्ता येणार नाही. याशिवाय KYC ही तितकंच महत्त्वाचे आहे. ज्या शेतकऱ्याचे eKYC केलेले नाही त्यांना नमो शेतकरी योजनाचा म्हणजेच की PM किसानचा हप्ता मिळणार नाही. बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याला PM किसानचा हप्ता मिळाला त्या शेतकऱ्याला नमोचे सातवा आणि आठवा हप्ता सुद्धा मिळणार. बघा, PMचा बऱ्याच शेतकऱ्याचे प्रश्न सुद्धा आपल्याला येत आहे की PMचा 2 ऑगस्टला पैसे जमा झाले, अजून सुद्धा नमोचे पैसे जमा झालेले नाही. आता हे पैसे कधी जमा होणार? बघा, आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपला पोळ्यानिमित्त पैसे जमा होणार होते, पण अजून सुद्धा पैसे जमा झालेले नाही, कारण की सरकारने कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नव्हती. बघा शेतकरी मित्रांनो, आता हे हप्ता बघा सातवा हप्ता कधी मिळणार? आता बघा, चौथा महत्त्वाचे काम म्हणजेच की बघा आधार सीडिंग. बघा, जर तुम्ही आधार सीडिंग बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे आधार लिंक होते, पण ते आपोआप अनलिंक झाले आहे. यामुळे त्यांना हप्ता येण्यास अडचणी येत आहे. बघा, त्यामुळे आता हप्ता येण्यासाठी आधारला बँक खाते लिंक करणे खूप गरजेचे आहे. हे सर्वात काम पूर्ण केल्यास हप्ता मिळण्याच्या बघा मार्ग सुखरूप होईल. जर शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच शेतकऱ्याचे हे आधार कार्ड बँकला लिंक होते, मात्र आपोआप हे बऱ्याच दिवसापासून ट्रान्झॅक्शन नसल्यामुळे शेतकऱ्याचे आधार कार्डवर हे आधार कार्ड लिंक झालेले नाही आहे आपोआप. बघा, जर तुमचं आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला सुद्धा आधार कार्ड लिंक करून घेणे खूप बंधनकारक राहणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता PM किसानचा हप्ता वितरण होऊन जवळपास 15 ते 20 दिवस झाले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, PM किसानचा सन्मान निधी योजनाचा हे 20वा हप्ता जमा होऊन 20 ते 15 दिवस झालेले आहे. पण बऱ्याच शेतकऱ्याला आता नमोचा हप्ता पडणार, आज पडणार, उद्या पडणार अशा सोशल मीडियावर बऱ्याच साऱ्या अशा न्यूज पसरलेल्या आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा हे हप्ता कधी जमा होणार? बरं शेतकरी मित्रांनो, त्यामुळे आता बघा नमो शेतकरीचा सातव्या हप्त्याची कालावधी संपलेला आहे. बघा, आता आज होणार, उद्या होणार अशा कालावधी आता संपलेला आहे. आता बघा, या आठवड्यात त्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे. म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो, आता या आठवड्यात म्हणजेच की बघा, त्यामुळे आता नमो शेतकरीचा सातव्या हप्त्याची कालावधी संपलेला आहे आणि आता आठव्या हप्त्याची कालावधी सुरू झालेला आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, सातवा आणि आठवा हप्ता तुमच्या बँक अकाउंट आता एकदा जमा व्हायला सुरुवात होणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, अशी परिस्थिती सरकारचे दोन्ही हप्ते एकत्र देऊ शकते. एकत्र दोन हप्ते आल्यास सातव्या हप्त्याचे 2000 रुपये आणि आठव्या हप्त्याचे 2000 रुपये असे एकूण शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर 4000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येऊ शकतात. सरकारने हे दोन हप्ते घ्यायला पाहिजेत असे शेतकऱ्याची अपेक्षा आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता सातव्या हप्त्याला उशीर झाल्यामुळे आता बघा आठव्या हप्त्याची सुद्धा आता कालावधी लागलेला आहे. म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो, सातव्या हप्त्याच्या ज्या कालावधीमध्ये पैसे जमा करायला सरकारने करायला पाहिजे होता, मात्र पैसे अजून सुद्धा सातव्या हप्त्याचे पैसे जमा झालेले नाही. म्हणजेच बघा, आता इथून आठव्या हप्त्याची कालावधी चालू झालेला आहे. म्हणजेच की असं बी होऊ शकते की सरकारमार्फत सातव्या हप्ता आणि हा आठवा हप्ता एकदाच शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा केला जातो. शेतकरी मित्रांनो, आता बघा, आता यापूर्वी बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी निधीच्या 6000 रुपयावरून 9000 रुपये करण्याची घोषणा केली होती. यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आशा निर्माण झाली होती की त्यांना आता 2000 रुपयेऐवजी आता 3000 रुपयाचा हप्ता मिळणार. मात्र या घोषणाची तरतूद अद्याप केलेली नाही. आता कोणत्या GR बघा GR काढलेला नाही, त्यामुळे हप्त्याची रकमेत अजून वाढ झालेली नाही. भविष्यात वाढ होण्याची शक्यता असली तरी सध्या तरी 2000 रुपये प्रमाणेच हप्ता मिळणार आहे. बघा, बरेच शेतकऱ्याला असं वाटत होतं की बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बघा एक घोषणा केली होती. बघा मुख्यमंत्री साहेबांनी हे घोषणा करण्यात आली होती की आम्ही शेतकऱ्याचे जे काय नमो शेतकरी योजनाचे हे 6000 रुपये 9000 रुपये देणार, पण शेतकरी मित्रांनो अजूनसुद्धा त्याच्यावर GR काढलेला नाही आहे, आलेला नाही आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो दरवर्षीप्रमाणे याबी वर्षी शेतकऱ्याच्या बँक अकाउंटमध्ये 3 महिन्याला म्हणजेच की 2000 रुपये 2000 रुपयेच हप्ता मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो आता लक्षपूर्वक ऐका. बघा, ज्या शेतकऱ्याला बघा PM किसानचा हप्ता आला नाही त्यांना नमो शेतकरीचा हप्त्याबरोबरच PM किसानचा मागील पेंडिंग हप्ते येऊ शकतात. बघा शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वाची बातमी आहे, तुम्हाला लक्षपूर्वक ऐकायचं आहे. बरेच शेतकरी इथं कन्फ्यूज राहतात. बघा, ज्या शेतकऱ्याला PM किसानचा हप्ता आला नाही त्यांना नमो शेतकरी हप्त्याबरोबरच PM किसानचा मागील जे काय पेंडिंग हप्ते येऊ शकतात. बऱ्याच शेतकऱ्यांना 15 हप्ते आले आहे बघा आहेत आणि 16वा हप्ता आणि 17वा हप्ता आणि 18वा हप्ता आणि 19वा हप्ता व 20वा हप्ता असे 5-6 हप्ते बघा लँड सीडिंग, आधार सीडिंग किंवा KYCमुळे पेंडिंग आहे. शेतकऱ्यांना हे कामे लवकरात लवकर करून घ्यावे. ज्या शेतकऱ्यांनी सर्वच काम व्यवस्थित असतील त्यांनाच पेंडिंग हप्ता नमो शेतकरी त्याचबरोबर बघा 100% येतील. आता शेतकरी मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्याला बघा 15च हप्ते आलेले असेल, बऱ्याच शेतकऱ्याला 16 हप्ते आलेले असेल व तसेच काही शेतकऱ्याला हे 17 हप्ते आलेले असेल, तर काही शेतकऱ्याला 18, 19 आणि 20 हप्ता आलेला असेल आणि काही शेतकऱ्याला बघा बघा 16 हप्त्यापासून हप्तेच आले नसेल, त्या शेतकऱ्यांनी काय केले पाहिजेत, काय काम करायला पाहिजे. जर त्या शेतकऱ्याने काम पूर्ण केले तर त्या शेतकऱ्याला 16वा, 17वा, 18वा, 19वा आणि 20वा हे पाचही हप्ते एकत्रच मिळणार. बघा शेतकरी, ज्या शेतकऱ्याला एक सुद्धा हप्ता मिळाला नसेल त्या शेतकऱ्याने काय काम करायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो बघा, त्यासाठी आपल्याला खात्याची स्थिती तपासणे आणि आवश्यकता कागदपत्र पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला PM किसान आणि नमोचा हप्ते एक बिन सुद्धा मिळाला नसेल, म्हणजेच की पहिल्यापासून मिळाले नसेल, तर तुम्हाला काय करायचं, आवश्यकता तुम्हाला काम करायचं आहे, म्हणजे की तुम्हाला खात्याची स्थिती तपासायची आहे आणि आवश्यकता कागदपत्र तुमच्यापाशी कोण कोण आहे ते तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. आता बऱ्याच शेतकऱ्याचे प्रश्न आहे की आता बघा सातवा हप्ता हे कधी येणार. शेतकरी मित्रांनो बघा, सातवा हप्ता कधी येणार, बऱ्याच शेतकऱ्याचे प्रश्न आहे. त्यामुळे आपले शेतकरी मित्र इथपर्यंत आपले व्हिडिओ बघत आलेले आहे. शेतकरी मित्रांनो बघा, नक्कीच सोशल मीडियाच्या माध्यमातून अशी माहिती दिली जात आहे होती की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा सातवा आणि आठवा हप्ता पोळ्याच्या शुभ मुहूर्तावर जमा होईल. मात्र आज पोळ्याचा हप्ता बघा आला नाही. या महिन्याचा बघा एंडिंगपर्यंत म्हणजेच की बघा जवळपास 27, 28 आणि 29 ऑगस्टपर्यंत हप्त्याचे वितरण होण्याची अपेक्षा आहे. जर दोन हप्ते एकत्र नाही आले तर सातव्या हप्त्याचे वितरण हे 100% होईल आणि जर आले तर दोन हप्त्याचे 4000 रुपये शेतकऱ्याच्या बँकाकडून जमा होतील. बघा शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याच शेतकऱ्याचे प्रश्न आहे की सातवा हप्ता शेतकऱ्याच्या बँकेवर अजूनसुद्धा जमा झालेला नाही. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता या एंडिंग म्हणजे की या महिन्याच्या एंडिंगला 27, 28, 29 तारखेला शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या बँक अकाउंटवर दोन्ही हप्त्याचे 4000 रुपये जमा झाले नसेल तर तुम्हाला नक्कीच सातवा हप्ता हे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आज पोळा झालेला आहे पण शेतकरी नाराज झालेला आहे, तरीसुद्धा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा झालेला नाही. पण शेतकरी मित्रांनो, या महिन्याच्या एंडिंगला तुमच्या बँक अकाउंटवर 4000 रुपये किंवा सातवा हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, अजून काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.